व जिल्हा परिषद पंचायत समितीच्या संदर्भात या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व गट तट या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले आहेत. त्याबद्दल मी सर्वप्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ सर्व गटातटाचे या ठिकाणी अभिनंदन करतो. थोड्या का वेळात होईना, परंतु त्यांना त्या दूरध्वनी करून निरोप दिल्याबरोबर ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. तर मित्रांनो, 5 ते 7 वर्ष विलंब झालेल्या निवडणुका आणि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 31 जानेवारी 2024पर्यंत घेण्याचे असे ठरलेले आहे. त्या अनुषंगाने जानेवारी 2015ला महानगरपालिका 29 महानगरपालिकेच्या निवडणुका मतदान होणार आहे. या ठिकाणी अनेक पक्षाच्या युती आघाडी ह्या होत राहत आहेत, परंतु जे सर्वसामान्य पक्ष आहेत, जे मित्र पक्ष आहेत छोटे मोठे, त्यांना या ठिकाणी धनदांडगे पक्षाचे पदाधिकारी विश्वासात घ्यायलाच तयार नाहीत. त्यांचा असा माज चढलेला आहे पैशाचा आणि सत्तेचा की ते सर्वसामान्य जे पक्ष आहेत, छोटे मोठे जे पक्ष आहेत, मित्र पक्ष म्हणून घेतात, परंतु आता ही जी निवडणूक आहे ती स्थानिक कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि स्थानिकच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी जर न्याय मिळत नसेल तर माझी एक असं स्पष्ट मत आहे की आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याने देखील त्यांना त्यांची जागा दाखवण्याची ही वेळ आलेली आहे. आणि त्यांना जागा दाखवायची म्हणजे आपल्या तुमच्या कुठलाही कार्यकर्ता असो, तो आत्तापर्यंत आपल्या ऐपतीप्रमाणे समाजाचं काम करत आलेलं आहे. त्याला छोट्या मोठ्या अपेक्षा असतात की छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये आपल्याला प्रतिनिधित्व मिळेल म्हणून त्यांची अशी अपेक्षा असते. परंतु हे धनदांडगे जे लोक आहेत, मग ते BJP म्हणा, राष्ट्रवादी म्हणा.